maharashtrian food 328. मी योगिता आपलं सगळ्यांचं स्वागत करते. आजची रेसिपी दाल फ्राय. त्यासाठी लागणार साहित्य मूग डाळ घेतली, तुम्ही कोणती डाळ घेऊ शकता. बारीक चिरलेला कांदा, ठेचलेला आलं लसूण, बारीक चिरलेला टोमॅटो, 2 हिरव्या मिरच्या, लाल तिखट, जिरे मोहरी आणि गरम मसाला. आपण इथे कुकर ठेवला, आता आपण पाणी घालतोय आणि मुगाची डाळ स्वच्छ 2 ते 3 पाणी धुवून घ्यायची. आता आपण थोडंसं लाल तिखट, त्यानंतर टाकतोय मीठ, त्यानंतर घालायची आपल्याला स्वच्छ धुवून घेतलेली डाळ. कुकरला याच्या तीन शिट्ट्या काढून घेऊया. तुम्ही बघू शकता इथं कढई तापली, आता मी तेल टाकते. सर्व मिडियम गॅसवर परतवायचे. तेल टाकून झाले, आपण कांदा टाकतोय. कांदा चांगला परतू द्यायचा आहे. डाळ शिजते आपली, तोपर्यंत आपण तडका तयार करतोय. हा 2 हिरव्या मिरच्या टाकूया. आपण टाकतोय ठेचलेला आलं लसूण. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही पेस्ट वापरू शकता. त्याच्यानंतर आपण घालतोय टमाटा.
हे दोन्ही एकजीव होऊन द्यायचे. हे एकजीव होण्यासाठी मीठ घालतोय. पूर्ण एकजीव झाला पाहिजे, टमाटर पूर्ण गळाला पाहिजे, तर डाळीला चव चांगली येते. त्यानंतर आपण टाकतोय हळद. बघू शकता अतिशय सुंदर कलर आला याला. त्यानंतर आपण घालतोय लाल तिखट. तुम्हाला पावडर वगैरे टाकू शकतो, तुम्ही टाकू शकता. त्यानंतर आपण घालतोय गरम मसाला. थोडा वेळ फोडणी आता बंद करूया, डाळ नंतर होतोय. इथे आपली डाळ शिजून झाली. आता आपण ती मॅश करून घेऊया. चांगल्या प्रकारे मॅश करायची, चांगल्या प्रकारे मॅश करायची. या ठिकाणी आपली फोडणी रेडी आहे. संपूर्ण हे एकजीव झालंय. आता आपण त्यात डाळ टाकूया. छान अशी घट्टसर डाळ झाली आपली. इथं मी फोडणीची वाटी तयार फोडणीच्या वाटीत आपण तेल तूप टाकतोय, साधं तूप टाकलंय. आता आपण टाकतोय लसूण, त्यानंतर घालतोय कढीपत्ता, नंतर घालतोय जिरे मोहरी. फोडणी छान परतली की वरून घालायचे लाल मिरच्या, सुकी लाल मिरची, सुकी लाल मिरची घालायची.
आता आपण बनवलेला तडका याच्यात टाकूया. अशा पद्धतीने आपली दाल फ्राय रेडी. तुम्ही बघू शकता इथं आपला दाल फ्राय रेडी आहे. आता वरण घालूया आपण कोथिंबीर. आपण जर दाल फ्राय बनवला तर त्यासोबत जिरा राइस हा लागतोच. आपण जिरा राइस बनवून घेऊया. इथं आपण तेल घालतोय. त्यानंतर फोडणीला टाकायचे कढीपत्ता, आपण टाकतो तेजपान. त्यानंतर घालतोय जिरे. स्लो गॅस करायचा, जिरे जळाले पण नाही पाहिजे. त्यानंतर घालायचे तांदूळ. मीठ घालूया चवीनुसार. आता आपण घालतोय मीठ चवीनुसार. छान परतवून घ्यायचं. त्यात घालतो आपण उकळतं पाणी. बोट बुडेल, हे तांदूळ बुडतील इतकंच पाणी ठेवायचंय. त्याच्यानंतर 10 मिनिटं फास्ट गॅसवर आणि बुडबुडे आले की 10 मिनिटं स्लो गॅसवर. तुम्ही बघू शकता इथे आपला दाल फ्राय आणि जिरा राइस तयार आहे. एकदा ही दाल फ्राय घरी नक्की बनवून बघा. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.